उन्हाळ्यातून बाहेरून आल्यावर कधी थंड पाणी पितोय किंवा कधी हातपाय धुतोय असं आपल्याला होतं. पण ह्या सगळ्यात जो आहे बाहेरून येणं, थंड पाणी पिणं, हातपाय धुणं, यामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तासाचा अर्ध्या तासाचं अंतर ठेवा. मग ते मोठी माणसं किंवा लहान मुलं सगळ्यांनाच. कारण तीव्र उष्म्याच्या आपण तीव्र उष्ण वातावरणातून येतो आपण, बरोबर? उष्मा बाहेर जाणवत आहे आणि आल्यानंतर लगेचच जर का आपण थंड वा पाणी किंवा थंड पाण्याचं सेवन केलं तर त्याने पक्षाघाताचा म्हणजे शरीरातील छोट्या रक्तवाहिन्यांवर सुद्धा त्याचा परिणाम होतो आहे. मग हे वाचलेलं पण वेचलेलं, म्हणूनच सगळं करा. थंड पाणी पिलंच पाहिजे, हातपाय धुणं गरजेचंच आहे आणि थकून आल्यानंतर साहजिक आहे असं होतंच. तोंडावर म्हणा किंवा हातपाय कधी थंड पाण्यानं धुतोय, फक्त एक वेळ जाऊ द्या, पंधरा ते वीस मिनटं, कमी कमी अर्धा तास. हो, आणि जमेल तर हे सगळ्यांना सांगा, माहितीच असेल पण तरीसुद्धा वाचलेलं आणि वेचलेलं.